सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या शारदीय नवरात्र चालू आहे आणि आपण घरोघरी घटस्थापना ही बावीस तारखेला केलीच असेल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो आणि सगळे आपापल्या परीने देवीची उपासना आराधना करत असतात. बरेच जण नऊ दिवस देवीचे उपवास देखील करतात. या नवरात्रामध्ये आपण नऊ दिवसाचा जो उपवास करतो तर हा उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा, उपवास सोडताना आपण कोणते पदार्थ खायला पाहिजेत, कोणते पदार्थ चुकून देखील खाऊ नये, शिवाय ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर हा उपवास कधी सोडायचा, देव कधी हलवायचे, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी आपल्या घरी आपण घटस्थापना केलेली आहे आणि नऊ दिवसाचे जे उपवास धरलेले असतात तर नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास हे नऊ दिवस करून दहाव्या दिवशी काही ठिकाणी सोडले जातात, म्हणजे दशमीला म्हणजे दसऱ्याला सोडले जातात, तर काही जण नवमीला म्हणजे नवव्या माळीला हे जे उपवास आहेत तर ते सोडतात. तर आमच्याकडे देखील नवरात्रीचे जे उपवास आहे तर ते नवव्या माळीला म्हणजे नवमीला सोडले जातात आणि दुसऱ्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. कधी कधी ह्या जी नवरात्रीची तिथी आहे त्याचा क्षय होतो, त्यामुळे दसरा आणि नवमी तिथी ही एकाच दिवशी येते, म्हणजे नवरात्रीचा सण हा आठ दिवसाचा ठरतो. तर कधी कधी तिथीमध्ये वृद्धी होते, त्यामुळे नवरात्रीचा सण हा दहा दिवसाचा अकरा दिवसाचा सुद्धा होतो. तर यंदा नवरात्रीचा सण हा दहा दिवसाचा आहे. दहा दिवस नवरात्र असून अकराव्या दिवशी दशमी तिथी म्हणजे दसरा हा सण साजरा केला जाणार आहे. तर यंदा नवरात्रीच्या सणाचे जे नऊ दिवसाचे जे उपवास आहे तर जे तुम्ही नवमीला सोडत असाल तर हा उपवास आपल्याला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवारी सोडायचा आहे आणि घट जे आहे तर ते देखील आपल्याला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे बुधवारी उठवायचे आहेत. या दिवशी बारा नंतर तुम्हाला घट जे आहे तर ते हलवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला दसरा हा सण साजरा करायचा आहे. दोन ऑक्टोबरला दसरा हा सण साजरा करायचा आहे. ज्यांचे घट दसऱ्याच्या दिवशी उठतात तर त्यांनी दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबरला घट उठवायचे आहेत आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. आपला ह्या जो नऊ दिवसाचा उपवास आहे तर तो घट उठवल्यानंतरच सोडला जातो. त्यामुळे आपल्या कुलाचाराप्रमाणे आपल्या घराण्याच्या परंपरेप्रमाणे आपला उपवास जर नवमीला सुटत असेल तर नवमीला घट उठवून बाराच्या नंतर तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. ज्यांचा उपवास हा ज्यांचे घट जे दशमीला उठतात त्यांनी दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर ज्यांची कडाकण्याची धापटण्याची माळ जी आहे तर ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे मंगळवारी आपल्याला घालायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा बुधवारी आणि पुरणपोळीचा नैवेद्य घटाला दाखवायचा, दहीभात घटाला गा गारवा करायचा आहे आणि त्यानंतर घट उठवायचे आहेत. घट उठवल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. बारा नंतर आपण घट उठवणार आहोत. मग तुम्ही दुपारी उपवास सोडू शकता किंवा संध्याकाळी तुम्ही तिन्ही सांजेला सायंकाळची पूजा केल्यानंतर तुम्ही उपवास सोडले तरीसुद्धा चालेल. उपवास सोडत असताना कांदा, लसूण याचा अशा तामसिक पदार्थांचा वापर करू नये. उपवास सोडत असताना सात्विक अन्नग्रहण करून उपवास सोडावा. शक्यतो तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य खाऊनच उपवास सोडावा. याशिवाय तुम्ही कडाकणी आपण जी केलेली असतात आदल्या दिवशी तर तो खाऊन देखील बरेच जण उपवास सोडतात. म्हणजे अर्थातच आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करून आपला जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. दशमीच्या दिवशी लोक जे उपवास सोडणार आहे तर त्यांनी दुसऱ्या दिवशी घट उठवल्यानंतर दुपारी उपवास सोडला तरीसुद्धा चालेल. ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर त्यांनी मंगळवारी उपवास धरायचा आहे, म्हणजे अष्टमीच्या दिवशी उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी घट उठवल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. ज्यांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात त्यांनी नवमीच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी एक तारखेला उठता बसता उपवास करायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दोन तारखेला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. दसऱ्याचा जो शुभ मुहूर्त आहे, विजय मुहूर्त जो आहे तर ते दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. या मुहूर्तावरती तुम्ही दसऱ्याची पूजा करू शकता किंवा तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकता. ज्यांचा घट एक तारखेला म्हणजे बुधवारी नवमीच्या दिवशी उठणार आहे तर त्यांनी बारा नंतर या शुभ मुहूर्तावरती घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर देवपूजा कधी करावी असा प्रश्न देखील येतो. तर घट जे नवमीला उठवणार आहे तर त्यांनी त्या दिवशी देवपूजा करायची नाही, फक्त घट हलवायचे आहेत. तुम्ही माळ पाणी देवीला नैवेद्य करायचा आहे. तुम्ही फुलं घालू शकता, धूप अगरबत्ती दिवा लावू शकता, परंतु त्याच दिवशी आपल्याला उपवास जो सोडल्यानंतर घट देव वगैरे त्यांना स्नान घालायचं नाही. दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला देव जे आहे तर त्यांना स्नान घालायचं आहे आणि देवघरामध्ये त्यांची पूजा करायची आहे. विड्याच्या पानावरून देव उचलायचे आहेत आणि त्यांना आपल्याला जे धन आपण उगवलेलं आहे म्हणजे जे धान्य उगवलेलं आहे तर ते देखील व्हायचं आहे. दसऱ्याच्या दिवशीच पूजा करायची. ज्यांचा घट दसऱ्याला उठतो तर त्यांनी दसऱ्याला घट उठवून त्यानंतर तुम्हाला जी पूजा आहे तर ती पूजा त्याच दिवशी तुम्हाला करायची आहे आणि त्या दिवशी तुम्हाला स्नान घालायचं आहे. नवमीच्या दिवशी म्हणजे एक तारखेला आपल्याला देवांना स्नान घालायचं नाही. घट उठवत असताना सर्वात आधी तुम्हाला घटाला हळदी कुंकू व्हायचं आहे, देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुमच्या तुम्ही जर अखंड दिवा लावला असेल तर त्याला तेल वगैरे घालायचं आहे, लावला नसेल तर दिवा अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर घटामध्ये थोडासा दहीभात टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. या नवमीच्या दिवशी बरेच जण आंबाड्याची भाजी किंवा मेथीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवतात. ती तुमच्याकडे प्रथा असेल तर तो नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर बारानंतर आपल्याला घट उठवायचा आहे. घट उठवताना पाच पुरुष मंडळींना बोलवायचं आहे किंवा लहान मुलांना बोलवायचं आहे. त्यानंतर त्यांना देखील तुम्हाला गुलाल किंवा कुंकवाने लांब ओढायचा आहे. लांब ओढल्यानंतर डोक्यावरती गांधी टोपी ही अवश्य असावी.
त्यानंतर आपण पाच पुरुषांनी जे घट आहे तर तो घट म्हणजे घटावरचा नारळ जो आहे तर त्याला धरायचा आहे. नारळ जर नसेल तुम्हाकडे तर तुम्ही जे तुम्ही घट देखील धरू शकता. नारळ उचलायचा, पाच वेळा वर उचलायचा आणि पाच वेळा खाली ठेवायचा आहे. उचलत असताना उदो उदो चांग भलं किंवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, आई राजा उदो उदो, जसा जसा तुमच्या देव देवघरामध्ये तुमच्या कुलदेवतेचा जयघोष करतात त्याप्रमाणे जयघोष करायचा आहे. पाच वेळा नारळ उचलून पाच वेळा त्या घटावरती आपल्याला ठेवायचा आहे. याचा अर्थ असा होतो की आपण घट जो आहे तो हलवला आहे. त्यानंतर खालचा घट जो आहे तर तो उत्तर दिशेला थोडासा आपल्याला सरकवायचा आहे. यानंतर जे घटामधले जे धान्य आहे तर ते उचलायचे आहे. घट हलवत असताना पाच पुरुष मंडळांनी घटाला हात लावायचा आहे किंवा एकाने द नारळ पकडून चार लोकांनी त्यांच्याच हाताला हात लावलं तरी देखील चालेल. त्यानंतर थोडेसे अंकुर उपटायचे आणि ते गांधी टोपीच्या अशा पुढच्या तोंडाला घालायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला घट हलवायचा आहे. त्यानंतर देवीचा जो नारळ ठेवलेला होता तो फाड फोडायचा आहे आपल्याला, म्हणजे वाढवायचा आहे आणि प्रसाद म्हणून सर्व आलेल्या पुरुष मंडळींना द्यायचा आहे. यासोबत लहान मुलांना पैसे देखील दिले जातात दक्षिणा म्हणून घट उठवल्यानंतर. त्यानंतर हा नारळ जो आहे तर तो फोडून प्रसाद म्हणून खायचा. तुमच्याकडे विसर्जित करायची जर परंपरा असेल तर विसर्जित करू शकता, परंतु आमच्याकडे हा नारळ जो आहे तर तो फोडलाच जातो. घटातील जे पाणी आहे तर ते आपल्याला पाणी संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे, त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते. घटाला जो तुम्ही धागा बांधलेला आहे तर ते कर्त्या पुरुषाच्या हातावरती बांधायचा, त्यामुळे आपल्या कर्त्या घरातील कर्त्या पुरुषाचं नेगेटिव्हिटीपासून नकारात्मकपासून संरक्षण होतं. एक कुलदेवतेचा आशीर्वाद आणि रक्षासूत्र आपल्या हातावरती बांधला जातो. जे काही तांदूळ वगैरे असतील तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा विसर्जित करू शकता. जे धन उगवलेलं आहे तर ते आत्ताच आपल्याला टाकायचं नाही, हे अंकुर आपल्याला तसंच ठेवायचं आणि कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच नव्याच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही शेतामध्ये नेऊन ठेवू शकता किंवा तुम्ही विसर्जित देखील करू शकता. अखंड दिवा लावला असेल तर त्याला विझवायचा नाही, मनाने शांत होऊन द्यायचा. त्यानंतर त्यातली वात वगैरे आहे तर ती प्रज्वलित करून तुम्ही देऊ शकता किंवा विसर्जित करू शकता. अशा प्रकारे सर्व साहित्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर तिथेच तुम्हाला घर जो आहे तर तो उचलून तुम्हाला साईडला ठेवायचा आहे आणि कोजागरी पौर्णिमेला विसर्जित करायचा किंवा शेतामध्ये ठेवायचा. अशा प्रकारे आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला घटाचं विसर्जन देखील करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.